फक्त संतोष देशमुख हत्येच्या प्रकरणाने गाजले. मुख्यमंत्र्यांनी आज नवीन पोलीस अधीक्षक बीडला दिले. या प्रकरणावर काँग्रेस पक्षाच्या खासदार प्रियंका गांधीपासून ते बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार नमिताताई मुंदडासह जिल्ह्यातील सर्वच आमदारांनी आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. आज मस्साजोग गावात येऊन मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार भेटणार अशी माहिती केज, अंबेजोगाई, माजलगाव, धारूर, वडवणी या तालुक्यातील पवार समर्थकांना मिळताच पवार समर्थकांनी मस्साजोग गावात आज सकाळी प्रचंड गर्दी केली होती. शरद पवार आले, त्यांनी देशमुख कुटुंबातील सदस्याशी भेट घेऊन घडलेल्या घटनेसंदर्भात संपूर्ण माहिती घेतली. यावेळी जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर यांनीही आपली भूमिका यावेळी मांडली. विशेष म्हणजे मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी शरद पवार यांनी घेतल्याचे सांगितले. शरद पवार मस्साजोग गाव सोडत नाहीत, तोच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे हेलिकॉप्टर मस्साजोग गावी पोहोचले. मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची अजितदादा पवार यांनीही भेट घेऊन चर्चा केली. तसेच कोणत्याही परिस्थितीत आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, असे आश्वासनही अजितदादा पवार यांनी देऊन तातडीने निघाले.
यावेळी त्यांच्यासोबत रमेशराव आडसकर, माजी आमदार विक्रम काळे सह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते व कार्यकर्ते होते. मात्र जाताना अजितदादांना गावकरी दादा आरोपींना सोडू नका अशी मागणी करत होते. अजितदादा म्हणाले, अजिबात नाही, आरोपी कोणीही असो सोडणार नाही असा शब्द देऊन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मस्साजोग सोडून रवाना झाले.